भारतीय संस्कृतीच्या प्रचार प्रसारार्थ दर रविवारी भारतीय संस्कृती चिंतन बैठका होत आहेत. आज पाचवा रविवार आहे आणि आजचा विषय आहे जो बाबाजींनी आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे कपाळाला गंध का लावावा. म्हणजे रामायणात सुद्धा रामायण महाभारतामध्ये याचे संदर्भ सापडतात. जसं तुलसीदास महाराजांनी आपल्या रामायणामध्ये एक दोहा म्हटलेला आहे. काय म्हणलेलं आहे? चित्रकूट के घाट पर भई संतन की भीड, तुलसीदास चंदन घिसे तिलक करय रघुवीर. म्हणजे श्रीरामांना तिलक केल्याचं तुलसीदास महाराजांनी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर महाभारतामध्ये कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या रणांगणावर भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सुद्धा चंदनाचा तिलक लावल्याचा उल्लेख आढळतो. चंदनस्य महत्पुण्यम पवित्रम पापनाशनम आपदम हरते नित्यम लक्ष्मी तिष्ठती सर्वदा, असा श्लोक शास्त्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. याचा अर्थ लक्षात घ्या, चंदन हे पुण्यदाही, पवित्रता वाढवणारं आणि पापांचा नाश करणार आहे आणि समृद्धी देणार आहे. याचं तिलक केल्याने आपली एनर्जी वाढते, ऊर्जा वाढते आणि आपल्याला यश प्राप्तीला मदत होते, असंही या ठिकाणी या ओवीमध्ये, या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये कपाळावर गंध लावण्याची जी प्रथा आहे ती प्राचीन काळापासून चालत आलेली आहे आणि याचा आपण आता धार्मिक महत्त्व, वैज्ञानिक महत्त्व, सामाजिक महत्त्व आणि त्याचे योग्य पद्धत काय, कशी लावायची, ती तिलक कसा लावायचा हे आपण या ठिकाणी आता चर्चेला घेऊया. पहिला मुद्दा घेऊया की धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय. कळा कपाळावर गंध हे भगवान शंकराच्या तिसऱ्या डोळ्याचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. यामुळे आत्मिक शुद्धता, शांतता आणि ईश्वरी कृपा प्राप्त होत असते. दुसरं, व्रत, पूजा कोणतंही धार्मिक काम असेल त्यामध्ये गंध लावल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण केली जात नाही. कोणत्याही पूजेला जर आपण बसलो तर पहिलं काम जो ब्राह्मण करतो तो म्हणजे गंध लावणं, तिलक करणं. म्हणून पूजा, अर्चा, व्रत, हवन या सगळ्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये कपाळावर तिलक लावणं ही परंपरा अनादी काळापासून चालत आलेली आहे. भगवान विष्णू, शिव आणि देवी यांना अर्पण केलेला गंध भक्त कपाळावर लावतात. कपाळाच्या मध्यभागी आज्ञाचक्र आहे. आपल्या शरीरामध्ये सात चक्र असल्या ऊर्जेचे केंद्र आहेत, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं आज्ञाचक्र या दोन्ही भ्रुकुटींच्या मध्यभागी असतं आणि तो आपल्या विचारांचा सोर्स आहे. म्हणजे आपल्याला जे विचार उत्पन्न होतात आपल्या मनामध्ये जे विचार येतात त्याचं जे उद्गम आहे तो या आज्ञाचक्रातून आहे आणि मग त्या विचारांचं रूपांतर कृतीमध्ये होतं आणि कृती जीवन तयार करतं. म्हणून आपल्याला जीवनामध्ये जर चांगले कर्म करायचे असतील तर हे आज्ञाचक्र शुद्ध असणं फार महत्त्वाचं आहे. आणि ज्याच्याकडून चांगले कर्म घडले त्याच्या पाठीमागं काहीतरी चांगले विचार असतात आणि त्या चांगल्या विचारांचा उद्गम या आज्ञाचक्रातून होतो. म्हणून या आज्ञाचक्राचा सन्मान म्हणून आपण त्या ठिकाणी तिलक लावतो. लक्षात घ्या, हे त्या चांगल्या विचारांचं सत्कार आहे, चांगल्या विचारांचं सन्मान आहे. म्हणून आज्ञाचक्राच्या ठिकाणीच गंध लावला जातो. आता दुसरा मुद्दा आपण म्हणतो वैज्ञानिक करण्याचं लक्षात घेऊया की भुवयांच्या मधोमध म्हणजे भूमध्य जर आपण तिलक लावलं तर त्या भागामध्ये जे नर्व्ज आहेत, जे मज्जातंतू आहेत, त्या मज्जातंतू शांत होतात आणि त्यामुळे मन शांत राहतं, एकाग्रता वाढते आणि मानसिक तणाव कमी होतो. हे झालं एक वैज्ञानिक कारण. दुसरं, चंदन, गोपीचंदन, कुंकुम या पदार्थांमध्ये थंडावा असतो आणि ते थंडाव्याचा गुणधर्म असलेले हे पदार्थ असल्यामुळे जेव्हा आपण थंड इथं लावतो गंध तेव्हा आपल्याला थंड वाटेल, ताजीतवाने वाटेल, आपल्या मस्तकावर थंड वाटेल, शांत वाटेल. कपाळावर गंध लावल्याने त्या भागातील जे रक्ताभिसरण आहे ते सुधारते, मेंदूला सुद्धा अधिक ऑक्सिजन प्राप्त होतो आणि त्यामुळे आपल्या मनाची प्रसन्नता निर्माण होते आणि ऊर्जेची वाढ होते. हे झालं तिसरं, रक्ताभिसरण चांगलं होतं. चौथं कारण, वैज्ञानिक कारण लक्षात घ्या की आपल्या शरीरातले जे हॉर्मोन्स आहेत, जसं happy hormones, serotonin, beta endorphin या नावाचे जे हॉर्मोन्स आहेत हे चांगल्या प्रमाणात तयार होतात आणि आपल्या श-, मनामध्ये एक सकारात्मकता निर्माण होते. पॉझिटिव्ह थिंकिंग आपली वाढते, पॉझिटिव्ह एनर्जी आपली वाढते. तर गंध लावल्याने हॉर्मोन्स चांगले सिक्रेट होतात. तिसरा आपण आता भाग बघूया तो म्हणजे सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व काय आहे या टि-, टिळा, टिळा लावण्याचं. तर विवाहित स्त्रियांसाठी कुंकू हे एक मांगल्याचं प्रतीक आहे. विवाहित स्त्रियांसाठी कपाळावर कुंकू लावणे अनिवार्य आहे, ती यांची ओळख मानली जाते. त्याचप्रमाणे आपल्या पतीचं आयुष्य वाढावं, दीर्घायुषी पती व्हावा यासाठी सुद्धा सौभाग्याचं लक्षण म्हणून कुंकू आणि सिंदूर लावला जातो. तर अशा प्रकारे एक सुंदर परंपरा किंवा पतीचं आयुष्य वाढावं म्हणून सुद्धा हे कुंकू लावण्याची प्रथा आपल्याकडे आहे. पुरुषांसाठी तिलक करण्याचं जे तीन चार प्रकार आहेत त्यामध्ये वैष्णव संप्रदायामध्ये गोपीचंदन लावलं जातं आणि ते ऊर्ध्व गंध लावला जातो उभ्या प्रकारचं. तसेच शैव संप्रदायामध्ये भस्माचा त्रिपुंड लावला जातो आणि इतर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य समाजामध्ये चंदन, कुंकू याचा गंध लावला जातो. बरं का. अशा प्रकारे संप्रदायानुसार गंध लावण्याची पद्धत बदलते, पण गंध मात्र लावला जातो आणि ते लावलं पाहिजे. चौथा विभाग आपण बघूया आता. चौथा मुद्दा, ज्योतिषशास्त्रानुसार तिलक लावण्याचं काय महत्त्व आहे? ज्योतिषशास्त्र सांगतं की ग्रहदोष हे गंध लावल्याने कमी होतात. जसं चंद्र आणि मंगळ दोष निवारणासाठी चंदन किंवा कुंकू लावला जातो. सूर्याशी संबंधित काही समस्या असतील तर रक्तचंदन किंवा केशर लावलं जातं आणि ते शुभ मानलं जातं. अशा प्रकारे ग्रहदोषाच्या शांतीसाठी गंध लावणं फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे तिलक लावल्याने अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो. विवाह असेल, परीक्षा असेल किंवा नवीन काही काम सुरू करायचं असेल तर तिलक लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपलं कार्य यशस्वी होतं. आता तिलक लावण्याची योग्य पद्धत लक्षात घ्या. तिलक लावताना पूर्व दिशेला तोंड असल्यास खूप चांगलं. पूर्व दिशा ही शुभ मानलेली आहे, म्हणून ज्या ज्याला तिलक लावायचं आहे त्याचं तोंड पूर्वेला असलं पाहिजे, असं प्रयत्न आपण करा. त्यानंतर उजव्या हाताच्या अनामिका किंवा मध्यमा या बोटांनीच तिलक लावलं पाहिजे. लावताना ओम किंवा इष्टदेवतेचा मंत्र जप करावा. आज्ञाचक्रावर म्हणजेच भुवयांच्या मध्यभागीच तिलक केलं पाहिजे. लाल कुंकू, चंदन, गोपीचंदन, अष्टगंध असे वस्तू वापरून आपण गंध लावू शकता. अनामिका बोटांनी तिलक लावण्याने आपल्याला मांगल्य आणि तेज आणि सौभाग्य वाढते. मध्यमा बोटाने तिलक लावल्याने धैर्य वाढतं. निष्कर्ष हा आहे की कपाळाला गंध लावणे ही एक केवळ धार्मिक प्रथा नसून तिच्यामागे वैज्ञानिक, आध्यात्मिक आणि सामाजिक आधार त्याला आहे. गंध हे भगवान शंकराचं तिसरं नेत्रचं प्रतीक आहे. ईश्वरी कृपेसाठी ते लावलं पाहिजे. दुसरं वैज्ञानिक कारण म्हणजे मनाला शांती प्राप्त होते, रक्ताभिसरण चांगलं होतं, आनंददायी हॉर्मोन्स तयार होतात. सांस्कृतिक कारण, सामाजिक कारण म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू परंपरेचं एक अविभाज्य अंग आहे. माता भगिनींच्या सौभाग्याचं ते प्रतीक आहे आणि म्हणूनच हा सुंदर संस्कार आपण जपला पाहिजे आणि पुढच्या पिढीपर्यंतही तो पोहोचवला पाहिजे.